ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण तिसरं, काय केले का केले स्वामींच्या शब्दात, याचा भाग पाचवा. एकोणीसशे एकोणनव्वद. स्वामी म्हणतात, स्वामींचं कार्य, संप्रदायाचं कार्य इथं पुण्यात चालू आहे. सर्व संप्रदायाची मंडळी इथे येतात, कारण मी कुठल्याही संप्रदायाचा नाही असं मी समजतो. हा नाथ संप्रदाय माझा असला तरी मी कुठल्याही एका संप्रदायाला चिकटून नाही. सगळे संप्रदाय माझेच आहेत. स्वामी स्वरूपानंदांकडे जे फोटो होते त्यात कृष्णमूर्ती, रमण महर्षी, रामकृष्ण, गुरुदेव रानडे आणि गोपाळकृष्ण लोणी खात असतानाचा असे फोटो होते. स्वामी कुठल्याही संप्रदायाला चिकटून असे नव्हते. कृष्णमूर्तींची छाप त्यांच्या विचारांवर होती असं त्यांच्या काव्यावरून लक्षात येतं. तेव्हा असा काही कुठला संप्रदाय किंवा सांप्रदायिक अभिनिवेश माझ्या ठिकाणी नाही. सर्व संप्रदायांचा मी आहे. मी आळंदीला जाऊन दासबोध सांगतो, सज्जनगडावर ज्ञानेश्वरी सांगतो, असा मी बहुधा एकमेव प्रवचनकार असावा. सगळ्यांना ते सांगणं आवडतं, कारण दोन्ही ग्रंथात एकच आहे. कुणाला काही शंका असेल तर विचारा असंही सांगतो. तेव्हा अशा प्रकारचं कार्य इथं चाललं आहे. व्यापक प्रमाणात ते आहे. माझ्या पाठीमागे जी तरुण मंडळी आहेत ती हे चालवू शकतील, कारण तरुण मंडळी आता सर्व प्रकारे तयार होत आहेत. जशी ती साधनेत तयार तशी सांगण्यात तयार आहेत. विचार व्यक्त करण्याची शक्ती हवी ना. साधना झाली तरी ते काय आहे हे सांगण्याची स्वतंत्र शक्ती आहे. ती शक्ती हळूहळू त्यांच्यात येईल. फार आनंद वाटला तुम्ही सगळी मंडळी येता, भेटता. एकोणीसशे ब्याण्णव साल. स्वामी म्हणतात, माझा एक मित्र आहे, त्याचं काल पत्र आलं, त्यात त्यानं लिहिलंय, ज्या हातानं हजारो लोकांना दिलासा मिळाला तो हात अत्यंत प्रेमानं करुणेनं पाठीवरून फिरल्यामुळे सांसारिक दुःखात देखील आम्हाला सुख वाटलं, त्या हाताला असं का व्हावं असा मी परमेश्वराला जाब विचारणार आहे.
ज्या हातांनी मंत्र दिला, चांगली चांगली कामं केली, ते हात लुळे का झाले? याचं कारण काय? त्याला मी पत्र लिहिणारे, परमेश्वरानं अत्यंत कृपा माझ्यावर केली आहे. हात लुळा झाला, पाय मोडला, एखादं दुःख कोसळलं की परमेश्वराची कृपा गेली असं वाटण्याइतका माझा परमेश्वर ठिसूळ नाही. तो पक्का बसलेला आहे आणि परमात्माच एक आहे, दुसरं काही नाही असा माझा बोध आहे. तेव्हा असं काही बोलू देखील नका. परमेश्वरानं माझ्यावर खूप कृपा केली आहे, म्हणून अशाही परिस्थितीत मी आत्मानंदात आहे. मला कधी धैर्य कमी पडलं नाही, माझा बोध कमी झाला नाही, आनंद उणा झाला नाही. ते तुम्ही प्रत्यक्ष बघतच आहात. मी हॉस्पिटलमध्ये गेलो त्या पहिल्या दिवसापासून आनंदरूप आहे. आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.